सर्वप्रथम MS मराठीने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल MS मराठीची सर्व टीम, आमचे सहकारी मित्र नाथा सावंत यांचं मी टिळक रोड मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी शहरातील जे अधिकृत गणेश मंडळ आहेत अशा गणेश मंडळांना आम्ही भेटतोय आणि MS मराठीच्या माध्यमातून गणेशोत्सव आणि आत्ताचा गणेशोत्सव यामध्ये काय बदल झाला, तर खरं तर पारंपरिक वाद्य यामध्ये पाहिजेत का आणि पहिल्या वेळेचं वातावरण कसं होतं आणि आत्ताचं कसं होतं, यामध्ये काय बदल गेला, यासाठी टिळक रोड गणेश मंडळ यांची स्थापना कधी करण्यात आली होती. खरं तर टिळक रोड हा जो आहे तो एशीच्या अलीकडपासून या कॉर्नरपासून सुरुवात होतो असं हे टिळक रोड गणेश मंडळ. येथील देखावे किंवा बाकीच्या आठवणी जुन्या आहेत. आपण एखाद्या प्लेबॅकमध्ये जुन्या काळामध्ये जातोय. आपण जुने कार्यकर्ते आहेत. भोसले साहेब, आपण या मंडळात सहभागी होता काही दिवसापूर्वी पहिलं, तर किती साली तुमचं मंडळ स्थापन करण्यात आलं?
1938 साली.
पुढं बघा, तिकडे पुढं बघा.
1938 साली स्थापन झालं, मंडळ स्थापन झालं.
मंडळ बर बर.
87 वर्ष झाली याला. आणि आम्ही पहिल्यापासून असं म्हणजे मिरवणूक वगैरे असं पारंपरिक खेळानं काढायचो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बैलगाड्या होत्या, सोंग होती, तुमचं लेझिम संघ होता, ह्या पद्धतीनं आम्ही करायचो आणि एखादं बॅन लावायचो त्या काळात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे वर्गणी त्या पद्धतीनं व्हायची आणि सगळी मिळून असायची ना, त्यामुळे मॉब भरपूर असायचा आणि शांततेनं सगळं असायचं.
हं. बर. हम्म.
ह्या टिळक रोड गणेश मंडळावर कधीही कुठल्याही प्रकारे पोलीस स्टेशनला ह्याला कधी तक्रार झाली नाही.
बर.
आणि सलग 5 वर्ष या गणपती गणेश मंडळाला आमच्या पारितोषिकसुद्धा मिळालेलं आहे.
हम्म. हम्म. तर त्या काळामध्ये गणपती तुम्ही कुठं बसवला होता? असं स्टेज वगैरे होतं का कसं? सुरुवात कशी झाली?
नाही, आता त्यावेळेला बरं का हे आपलं सिद्धूबापू म्हणजे होदाडे, पुन्हा आपलं म्हणजे सुभाष मेहता, हां हां सरडे मालक, हे म्हणजे त्या काळच्या मंडळीनं बसवलेला आणि त्याची परंपरा अशी कायम व्यवस्थित चालू आहे.
हात खाली का. हां. हं. हां. हां, हां, हां. हं, हं. बर. चालू आहे.
नाही असं नाही,
पहिल्या काळातला गणपती आणि आत्ताचा जो यामध्ये काय बदल गेला?
फरक आहे ना. पहिल्या काळात सगळं पारंपरिक वाद्य असायची, आताच्या काळात DJ फिजे हे असलं सगळं चालू झाले.
बर. तरुण पिढीला काय संदेश असणार आहे?
काय नाही, पारंपरिक आहे ती सगळं जपा आणि ती जपलं तर सगळ्याच गोष्टी होत्या त्या.
हं.
म्हणजे कसं पारंपरिक समजा लेझिम आहे, तब्येत बी चांगली राहते, म्हणजे व्यायाम बी होतोय ना, तब्येत
हं. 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 व्यायाम. हं.
संस्कृती जपल्या जाते.
हां संस्कृती जपली जाते.
बर.
आपलं जे पारंपरिक जे सगळं आहे ते असेल, बैलगाड्या असतील, सोंग असतील.
हं. हं.
आता बैलगाड्या राहिल्या, सोंग राहिल्या नाही, ती गोष्ट वेगळी, पण पारंपरिक जी आहे ती त्या पद्धतीनं समजा बाबा एक काय म्हणाय त्याला, ढोल पथक किंवा आपलं लेझिम, अशा पद्धतीनं स्वच्छ सुंदर मिरवणूक निघते आणि शांतताप्रिय.
हं. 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 हं.
कारण DJ फिजे म्हणलं की जे समजा आता मी आहे, मला ती स्प्रिंग टाकली, ही इतक्या मोठ्या
हं.
कर्णबधिरता आहे, हृदयाला त्रास होतोय.
डीजेच्या आवाजात गेलं ना, धाडधाड करतं, मी लांब निघून जातो.
हं, हं, हं.
मी खरी कंडिशन DJ नसावा.
डीजे नसावा. ठीक आहे. क्षीरसागर साहेब, आपण पण या मंडळामध्ये सक्रिय सहभागी होता. काय साधारण पहिल्या आठवणी काय होत्या? आत्ता गणेशोत्सव कसा आहे? पहिल्या एखादी आठवण काय आहे का जुन्या?
आता ह्या मंडळाबद्दल सांगायचं म्हणलं तर सुरुवातीला लोकमान्य टिळकांनी 1893 साली पुण्यामध्ये
हं.
विंचोरकर वाड्यामध्ये गणपतीची स्थापना केली. या मंडळाच्या आमची जुनी जी कंपनी होती, म्हणजे जुनी जी स्थापना करणारी होती, त्यांनी या मंडळाचं नाव लोकमान्यांच्या नावावर टिळक रोड मित्रमंडळ असं गणेश मंडळ असं ठेवलं. आणि त्या काळामध्ये स्थापना करत असताना आपले मेहतामामा, स्वर्गीय मेहतामामा असतील, स्वर्गीय बापूरावजी होदाडे असतील, स्वर्गीय सखारामजी भोसले असतील, स्वर्गीय काशीनाथजी स्वामी असतील, स्वर्गीय भीमाशंकर स्वामी असतील, स्वर्गीय कथले मामा असतील, स्वर्गीय क्षीरसागर असतील, अशा प्रकारची जी जुनी मंडळी त्या काळची असेल आणि त्यांना समकालीन जी असतील, आता मला सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत, खंडप्पा ताबे असतील, अशा प्रकारची समकालीन मंडळींनी एक येऊन स्थापना केली आणि युवकांचं एकत्रीकरण करून अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आजपर्यंत ही परंपरा चालत आलेली आहे.
कानडे साहेब, काय सांगाल की आपण एक वकील आहात आणि या मंडळामध्ये सदस्य आहात आणि बालपण आपलं सगळं या मंडळातच गेलं.
सर्वप्रथम MS मराठीने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल MS मराठीची सर्व टीम, आमचे सहकारी मित्र नाथा सावंत यांचं मी टिळक रोड मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. टिळक रोड मंडळ हे टेंभुर्णी शहरामधील अतिशय नावाजलेलं मंडळ आहे आणि या मंडळाने जी या टेंभुर्णी शहरामध्ये प्रथा चालू केलेली होती की टेंभुर्णी शहरामध्ये बाहेरगावून देखावे आणले जात होते, परंतु टेंभुर्णी शहरामध्ये टिळक रोड मित्र मंडळाचे जे काही सहकारी आहेत आमचे, त्या सर्वांनी मिळून सजीव देखावा म्हणजे सर्व मंडळातलेच कार्यकर्ते आपली जी काही कला आहे ती सर्व प्रेक्षकांसमोर सादर करत होते आणि त्या उपक्रमाला टेंभुर्णीतून एवढा प्रतिसाद होत होता की अक्षरशः टिळक रोडचं आमचं जे हे रोडवरती सर्व पब्लिक फुल भरत होतं आणि ती परंपरा कोरोनाच्या काळामध्ये थोडी खंडित पडली. तर सर्व माझे जे टिळक रोडमध्ये सहकारी आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की बाबा हा जो सजीव देखावा आहे हा जर आपण इथून पुढं कंटिन्यू चालू ठेवला तर एक आपली जी मंडळातील लहान मुलं आहेत त्यांना देखील तशा प्रकारची प्रेरणा मिळेल आणि इथून पुढं जे काय आहे सजीव देखावा, आता जे काही चालू विषय असतील त्या विषयावरती सर्व सजीव देखावे जर आपण सादर केले तर एक समाजामध्ये चांगला संदेश जाईल आणि त्या संदेशाचं रूपांतर की आपल्या लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये जे काय आपली जडणघडण आहे त्यावरती होईल. हा संदेश सर्वांनी आपण फॉलो जर केला तर चांगले आहे. आणि विशेष सांगायची बाब म्हणजे टिळक रोड गणेश मंडळ हे टेंभुर्णीमधील एकमेव मंडळ आहे की ज्या मंडळाने सलग 5 वर्ष प्रथम पारितोषिक पोलीस स्टेशनमार्फत देणारं हे पहिलं मंडळ आहे. कारण का जो देखावा सादर केला होता तशा प्रकारचा कुठलाही देखावा टेंभुर्णी शहरामध्ये आयोजित केला जात नव्हता. त्यामुळं मंडळाला आमच्या 5 वर्ष सलग प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. आणि आपण जो हा उपक्रम चालू केलेला आहे या उपक्रमामधून आमचं टिळक रोड मित्र मंडळ एक चांगला संदेश घेऊन पुढच्या वर्षी चांगल्या सजीव देखाव्याचं आम्ही आयोजन करू ही तुम्हाला खात्री देतो आणि तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी तुमच्या MS मराठीला शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आपल्यासोबत दद्दू खरात आहेत. आमच्या ऐकण्यात असं आहे की ह्या गणेशोत्सव जे टिळक रोड होता या ठिकाणी तो डेकोरेशन जे होतं ते तुम्ही बनवत होता स्वतः.
अगदी बरोबर आहे. साधारण 1995पासून मी या मंडळात आहे. हे जे आता जे आहेत सर्व जे कार्यकर्ते आहेत ह्यांच्यानंतर जे आम्ही घेतलं, सतीश होदाडे असेल, मी असेल, कानडे वकील, नंतर राजू डोके, हे महादेव स्वामी वगैरे जे आहेत, ह्यांनी नंतर जे मंडळाचं जे कामकाज चालू केलं त्यामध्ये प्रामुख्यानं सजीव देखावं तयार करणे, मोठं स्टेज देणे, सजीव देखावं, पौराणिक देखाव सादर करणे. तर ते देखाव सादर करत असताना टेंभुर्णीतील पहिलंच मंडळ हे असं आहे, ती देखाव बघण्यासाठी अख्खं गाव जमत होतं आणि ते साऊंड सिस्टीम वगैरे सगळी त्यावेळेला आम्ही स्वतःची आणली होती.
कलाकार स्वतः
स्वतःचे सगळे कलाकार होते. आमच्याकडं ढोलीबाजाचा संघ होता, टिपऱ्याचा संघ होता, लेझिम होतं, आणखी ते झांज पथक होतं.
मशाल होत.
ह्या सगळ्या प्रकारचे म्हणजे जे पारंपरिक खेळ आहेत ते सगळे खेळ ह्या टिळक रोड मंडळाने गावात पहिल्यांदा नवीन आणले आणि ती परंपरा आम्ही चालू ठेवली होती. आम्हाला आदर्श एकात्मता संघटनेचं त्यावेळेला 5 वर्ष सलग आम्हाला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. त्याचबरोबर आमचं जे डेकोरेशन असायचं पहिल्यापासून कॉम्पिटिशन म्हणून पण आम्ही डेकोरेशन करत असतानाच नागेश कल्याणीचं त्यावेळेला ते फॅब्रिकेशन होतं, त्या फॅब्रिकेशनमध्ये जे टेंभुर्णीत नाही ते आम्ही नवीन तयार करत होतो. फक्त थर्माकोल पासून आम्ही अतिशय सुरेख असं डेकोरेशन तयार करत होतो.
नवीन पिढीच्या हातामध्ये हे टिळक रोड गणेश मंडळ दिलेलं आहे आणि तोच उत्साह फक्त थोडा या 21व्या शतकामध्ये कमी झालेला आहे. आपण नवीन पिढी आहात, एक काय संदेश आणि काय वाटतं की साधारणतः गणेश उत्सव कसा असा?
नवीन पिढीचं म्हणता तर नवीन पिढी ही पुढं आहे, आम्ही मध्ये आहे. म्हणजे आम्हाला जुनं पण माहीत आहे आणि नवीन पण माहीत आहे. आणि टिळक रोडचं वैशिष्ट्य आहे की जसं एक गाव एक गणपती म्हणतो तसं एक गल्ली आणि एक गणपती आहे गावात. म्हणजे आमच्यात मतभेद ही कधीच नाही आहेत. म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे टिळक रोड हे ऐक्यासाठी दाखवलं जातं. आणि सरपंचांनी वकील साहेबांनी सांगितलं तसं गणपती खरं तर स्थापना केली ही स्वातंत्र्यासाठी आणि नंतर आपलं ते सांस्कृतिक अधिष्ठान बनलं. सांस्कृतिक म्हणजे यातून कलाकार घडले. म्हणजे आपले बरेचसे मराठी किंवा हिंदी सिनेसृष्टीतले कलाकार हे गणपती स्टेजवरून आले आणि काही काही आमदार, नेते, खासदार सुद्धा गणपतीतून पुढं आले. यातून मग पुढं काय झालं की सांस्कृतिक झालं, राजकीय वारसा ह्या गणपतीच्या माध्यमातून मिळायला लागला. आणि तोच टिळक रोडमध्ये आम्ही वेगवेगळे जसे देखावे केले, जिवंत देखावे केले. आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे आमचं 2000 साली आम्ही इथं कायमस्वरूपी एक गणपती आपल्याला दिसेल, जोधपूरवरून मूर्ती आणली. आमचे मंडळाचे ॲक्टिव्ह सदस्य जे ह्या वर्षीची मूर्ती ज्यांनी दिली जयपूरवरून, नरेंद्र चावडा, त्यांनी ही मूर्ती आम्हाला त्यावेळेस दिली आणि आमच्या ॲक्टिव्ह कार्यकर्त्यांनी ती तिथून जाऊन पसंत करून आणली. अतिशय सुरेख अशी मूर्ती संगमरवरी इथं अख्ख्या गावात कुठं नाही, ही तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आणि असं हे मंडळ आपलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतं आहे. 5 वेळा सगळ्यांनी सांगितलं आदर्श आहे. आणि नवीन पिढीचा तो आम्ही मध्ये आहे, म्हणजे नवीन पिढीनं आम्हाला असं वाटतंय की हा सांस्कृतिक ठेवा पुढं न्यावा, DJ हे बँड वगैरे हे थोडंसं कमी करून आपण आता आपल्याला काय गरज आहे, आता आपल्याला कुठल्या प्रश्नावर काम करायचं आहे, पर्यावरणावर काम करायचं आहे, स्वच्छतेवर काम करायचं आहे. हे काम आता जे टिळकांनी स्वातंत्र्य मिळालं, आता आपल्याला हे स्वातंत्र्य आपण मिळवू, स्वच्छतेचं असू, पर्यावरणाचं असू, एकीचं असू. आणि आम्ही एकतर जाती आणि धर्म हे टिळक रोडनी मानलाच नाही, हे तुम्हाला सगळ्या गावाला माहिती आहे. आमचे अध्यक्ष सगळेच होते, मुस्लिम पण होते, हिंदू पण होते, सगळेच होते.
आपण पण या जुने मंडळात जो कार्यकर्ते आहात, सदस्य आहात, गणेश भक्त आहात. आत्ताच पहिल्याच्या काळातला गणपती उत्सव आणि आता उत्सव यामध्ये काय फरक?
मी साधारणतः 40 वर्षापासून मंडळामध्ये आहे. यांनी हा का वारसा पुढे ठेवला. त्यांच्या काळामध्ये जे काय लोकसंस्कृती असतील, त्यांना वाव देण्यासाठी म्हणून तमाशाचे कार्यक्रम असतील, सिनेमाचे कार्यक्रम असतील, विशेषतः त्यावेळेस गरिबीची परिस्थिती असल्यामुळं इथं मंडळातर्फे भंडारा घातला जात होता. तो काळ जसा बदलत गेला, त्यानंतर आमच्या मंडळाने सजीव देखावे आणले, प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्रयोग केले आणि त्यामुळं आमच्या मंडळाला वारंवार समाजाकडून शाबासकी मिळालेली आहे.
पद्धतीनं टिळक रोड गणेश मंडळ आहे ते जुन्या काळातून पुढे आलेलं असं हे मंडळ आहे. आणि या मंडळाचं वैशिष्ट्य आता कार्यकर्त्यांनी सांगितलंच गणेश भक्तांनी की जो सजीव देखाव होता तो सजीव देखाव बघवण्यासाठी पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी येतो, परंतु काळानुसार तो लोप होत चालला. आणि या टिळक रोडला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण तो जो परंपरा बंद पडलेली आहे ते पुढे चालू ठेवावी. मी कॅमेरामन सर आता सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.